Audio Jungle. Audio Jungle.
Ramzan ईदचे औचित्य साधून शिरकुर्मा साहित्याचे वाटप. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते साहित्य वाटप. रमजान ईदचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, भगतसिंग नगर येथील मुस्लिम बांधवांना शिरकुर्मा साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी केले होते. यावेळी स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, भगतसिंग नगर येथील मुस्लिम बांधवांना माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते सुमारे 315 परिवाराला शिरकुर्मा साहित्य वाटप करत पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तर नागरिकांनी अब्दुलभाई शेख यांचे आभार मानले. या उपक्रमात आयन शेख हमजा, भावेश गुप्ता, आयन दौलत शेख, असद दौलत शेख, डॅनियल फैजान, इरफान बादशाह, अफ्रिदी शेख, आसिफ, जाफर मोहम्मद, चांद शेख आदी स्थानिक युवकांची मोलाची साथ लाभते. अब्दुलभाई यांनी पवित्र रमजान महिना सुरू झाला तेव्हापासून प्रत्येक शुक्रवारी एका घरातील चार व्यक्तींना रोजा इफ्तारीकरिता लागेल तेवढे साहित्याचे देखील वाटप केले होते. जवळपास 1250 पेक्षा जास्त कष्टकरी नागरिक.
आपल्या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर आणि गांधीनगर इथले जेवढे मुस्लिम परिवार आहे, या लोकांना रमजानच्या पूर्ण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी रोजा इफ्तारीचं साहित्य देण्यात येतं आणि रमजान महिना संपवण्याच्या पूर्वी सर्व परिवारांना ईदचे साहित्य जे आहे शिरकुर्माचे, त्याचा वाटप करण्यात येतो. साधारणतः 315, 350 परिवार आहे, ज्या लोकांना शिरकुर्मा बनवण्यासाठी सेवई, साखर आणि ड्रायफ्रूट आणि 100 रुपये दुधासाठी असे त्या लोकांना देत येतो आणि हे वर्षानुवर्ष हा आमचे काम चालू आहे. हे आमचे जे विभाग आहे, हा मोलमजुरी करणारा आणि कष्टकरी लोकांचा विभाग आहे. त्या लोकांना आमची छोटीशी मदत जरी आम्ही केली तरी त्या लोकांना कुठेतरी त्यांच्या जीवनामध्ये हा एक खुशीचा, आनंदाचा क्षण त्यांना भेटावा हा प्रयत्न असतो. आणि यामध्ये करताना शास्त्रीनगरमध्ये जिथे आमचे कार्यालय आहे, तिथं आमच्या शेजारील जे उत्तर भारतीय हिंदू समाजाचे लोक आहेत, तमिळ समाजाचे लोक आहेत, त्या लोकांनाही हे शिरकुर्मा वाटपचे जे साहित्य आहे ते आम्ही वाटप करतो. यामधले तिथं स्थानिक युवाचा पूर्ण सहभाग असतो.